नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया दिनविशेष. हे स्पर्धा परीक्षा, नवोदय स्कॉलरशिप, सैनिकी स्कूल, बी डी एस या एक्झामला विचारल्या जाणारे प्रश्न, ते पण महत्त्वाचे. एक मार्काला कोणत्याही एक्झाममध्ये एक मार्काला किंवा दोन मार्काला हे दिनविशेष विचारल्याच जातात हंड्रेड पर्सेंट. चला तर आपण बघूया. एक जानेवारी धूम्रपान दिन, धूम्रपान विरोधी दिन आणि आर्मी दिवस. तीन जानेवारी तीन जानेवारी बालिका दिन आणि सावित्रीबाई फुले जयंती. मी जे रेड रेड करणार आहे, स्टार करणार आहे दिनविशेषच्या समोर, तो हंड्रेड पर्सेंट विचारल्या जातात. तीन जानेवारी बालिका दिन, सावित्रीबाई फुले जयंती. सहा जानेवारी पत्रकार दिन, दहा जानेवारी हास्य दिन, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, चौदा जानेवारी भूगोल दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस, तीस जानेवारी हुतात्मा दिन, महात्मा गांधी पुण्यतिथी, एकोणवीस फेब्रुवारी शिवाजी महाराज जयंती, चोवीस फेब्रुवारी क्षयरोग निवारण दिन, सत्तावीस फेब्रुवारी राजभाषा दिन. जे मराठीचे कवी आहेत ते कवी कुसुमाग्रज त्यांची. अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन, सात मार्च संत गाडगेबाबा जयंती, आठ मार्च जागतिक महिला दिन, पंधरा मार्च राष्ट्रीय ग्राहक दिन, वीस मार्च विश्व दिन, एकवीस मार्च जागतिक वन्य दिवस, बावीस मार्च जागतिक जल दिवस, तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिन. सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. अठरा एप्रिल जागतिक वारसा दिन. बावीस एप्रिल जागतिक वसुंधरा दिवस. वसुंधरा म्हणजे पृथ्वी, पृथ्वी दिवस म्हणजे वसुंधरेचा समानार्थी शब्द वस पृथ्वी आहे. तीस एप्रिल संत तुकडोजी महाराज जयंती. एक मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन. अकरा मे अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन. बारा मे जागतिक परिचारक दिन, परिचारी परिचारिका दिन सॉरी. हे जे आहेत हे आरोग्य विभागामध्ये विचारले जातात. सतरा मे जागतिक दूरसंचार दिन. एकतीस मे जागतिक तंबाखू विरोधी दिन, एकतीस मे. पाच जून जागतिक पर्यावरण दिन. दहा जून जागतिक दृष्टीदान दिन. एकवीस जून जागतिक योग दिन. सव्वीस जून शाहू शाहू महाराज जयंती. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन. तेवीस जुलै वन संवर्धन दिन. सव्वीस जुलै कारगिल विजयी दिन. नऊ ऑगस्ट आदिवासी दिन, क्रांती दिन आणि वन संवर्धन दिन. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्र दिन. एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन. पूर्ण वर्षभराचे आपण इथे दिन विशेष बघणार आहोत. पाच सप्टेंबर शिक्षक दिन, सर्वपल्ली राधाकृष्ण जयंती. आठ सप्टेंबर साक्षरता दिन. चौदा सप्टेंबर हिंदी दिन. पंधरा सप्टेंबर अभियंता दिन. सोळा सप्टेंबर कामगार शिक्षक दिन. सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिन. एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिन. सत्तावीस सप्टेंबर पर्यटन दिन. अठ्ठावीस ऑक्टोबर कर्णबधीर दिन. आता ऑक्टोबर महिन्यामधले पूर्ण वर्षाचे दिलेले आहेत आणि ज्याला मी रेड कलरनी स्टार केलेत ते इम्पॉर्टंट आहेत. एक ऑक्टोबर रक्तदान दिन. दोन ऑक्टोबर गांधी जयंती. गांधी जयंती म्हणजे गांधीजीच्या जयंतीच्या दिवशी आपण स्वच्छता दिन, अहिंसा दिन आणि बाल सुरक्षा दिन म्हणून साजरा केला जातो. सात ऑक्टोबर वन्य पशु दिन. नऊ ऑक्टोबर टपाल दिन. पंधरा ऑक्टोबर प्रेरणा वाचन दिन, सॉरी वाचन प्रेरणा दिन. हात धुवा जागतिक हात धुवा दिन. अंधकाठी दिन, सफेद काठी दिन. पंधरा ऑक्टोबर कोणाचा जन्मदिवस आहे? A P J Abdul Kalam. एकोणीस ऑक्टोबर मानव अधिकार दिन. वीस ऑक्टोबर राष्ट्रीय एकात्मता दिन. चोवीस ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन. एकतीस ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिन. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. पाच नोव्हेंबर राष्ट्र मराठी रंगभूमी दिन. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षक दिन. अकरा नोव्हेंबरला मौलाना आझाद यांची जयंती आहे. एकोणीस नोव्हेंबर बाल दिन, पंडित नेहरू यांची जयंती. आणि बालिका दिन म्हटलं तर तीन जानेवारी आणि बाल दिन म्हटलं तर एकोणीस नोव्हेंबर. डिसेंबर एक डिसेंबर एड्स निर्मूलन दिन. तीन डिसेंबर अपंग सहाय्यता दिन. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिन. सात डिसेंबर ध्वज दिन. दहा डिसेंबर मानवी हक्क दिन. अठरा डिसेंबर अस्पृश्यता निवारण दिन. पंचवीस डिसेंबर नाताळ दिन. हे नाताळ दिन पण नवोदयला, स्कॉलरशिपला आणि इतर स्पर्धा परीक्षेला विचारला जातो. सुप्रशासन दिन. मी आज जे काही तुम्हाला दिनविशेष सांगितलेले आहे त्याच्यामधले जे रेड कलरचे केलेले आहेत मी स्टार, ते एकदम इम्पॉर्टंट आहेत. हंड्रेड पर्सेंट ते पेपरला विचारल्या जातात. त्यामुळं या दिनविशेषवर भर द्या, कारण की हे दोन मार्काला, एक मार्काला प्रत्येक एक्झाममध्ये विचारल्या जातात. धन्यवाद.